बातमी आहे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. बाहेर गेलेला मराठी माणूस हा मुंबईमध्ये परतायला हवा असं वक्तव्य उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केलेलं आहे.
25-25 वर्षापासून लोक घराच्या बाहेर आहेत, त्यांना भाडंही मिळत नाही आणि ते मुंबईच्या बाहेर त्यांना लांब अगदी बदलापूरपर्यंत इकडे नालासोपाऱ्यापर्यंत राहायला जावं लागतंय. त्यामुळे हे मुंबईतले लोक मुंबईत पुन्हा आले पाहिजे, मुंबईकर पुन्हा मुंबईत आला पाहिजे. यासाठी आम्ही SRA MHADA तर करतेच आहे, परंतु SRA म्हाडाबरोबर MMRDA आहे, सिडको आहे, MSRDC आहे, MIDC आहे, BMC आहे, महाप्रीत आहे, या सगळ्या सरकारी एजन्सी ज्या आहेत या सरकारी एजन्सीजनी देखील या रिडेव्हलपमेंटमध्ये पार्टिसिपेट केलं पाहिजे.